उन्हाळ्याच्या सीझनमध्ये रोजच काहीतरी थंडगार असं प्यावंसं वाटतं. चला मग मस्त असं इथे कोकम सरबत बनवूया. कोकम सरबत ह्या पद्धतीने जर तुम्ही बनवलं ना, आरोग्यासाठी खूप छान आणि खूप थंडावा देतो आणि प्यायला तर खूपच मस्त लागतं. त्यासाठी काय 2 चमचे साखर घ्यायचे, 4 चमचे कोकम सिरप घ्यायचे आहे, 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर 2 चमचे सब्जा भिजवून घ्यायचे, 2 बर्फाचे तुकडे घ्यायचे, त्याच्यामध्ये आपण एक लिंबाचा तुकडा आणि 2-3 पुदिन्याची पानं. लिंबू आणि पुदिन्याच्या पाण्यामुळे आपलं डिटॉक्स होण्यासाठी खूप हेल्पफुल असतं. मग काय ह्याच्यामध्ये कोकम सरबत घालायचे आणि व्यवस्थित फिरवून घ्याय. अशा पद्धतीने आपलं थंडगार असं उन्हाळ्याचं सरबत रेडी झालेलं. तेच म्हणजे कोकम सरबत प्यायला खूपच मस्त लागतं. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल कोकम सरबतची तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला मग मस्त असं थंडगार कोकम सरबत पिऊ. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.